हॅलो, कशा आहात तुम्ही? माझ्याकडे रात्रीच्या शिळ्या पोळ्या पडल्या आहे. चला आपण त्याचा मनोरा करू. इथे मी पोळ्या ग्राइंड करून घेतले मिक्सरमधनं. जाळ मोठ्याच ठेवायच्या, जास्त बारीक नाही करायच्या. आणि दोन तीन मुठा असं पाणी शिंपून टाकलं आहे. त्याच्याने आपला ज्या पोळ्यांची कुटकी आहे ती चांगली नरम होईल. आणि त्याच्यामध्ये एक चौथाई चमच हळद टाकली, एक चमच मीठ टाकले आणि चांगलं होऊ द्यायचं त्याला. आता बघा एकाकडे ठेवून देऊ. चला इथं पाच सहा हिरव्या मिरच्या घेतले, दोन कांदे मोठे घेतले, बारीक चिरून घेतले, दीड पळी तेल घेतलं आहे, जिरं घेतलं आहे एक चौथाई चमच आणि छोटी वाटी शेंगदाणे घेतले. चला मग आता आपण कढई तापली आपली, याच्यामध्ये आपण तेल टाकू. तेल तापू द्यायचं आपण आणि मग त्याच्यामध्ये आपण जिरं टाकू. आपलं जिरं पा बघा इथं चांगलं तापलं आहे आपलं तेल. त्याच्यामध्ये आता जिरं टाकून घेऊ. जिरं चांगलं तडतडले की त्याच्यामध्ये मिरच्या टाकू. हे बघा आता मिरच्या बी चांगल्या थोड्या नॉर्मली होऊ द्यायच्या. झाल्या आपल्या मिरच्या. त्याच्यामध्ये आता कांदा टाकू. कांदा जास्त होऊ द्यायचा नाही आपल्याला, जाळ मोठाच ठेवायचा आहे. जास्त ब्राऊन वगैरे काहीच नाही, नॉर्मली कलर त्याचा बदलू देऊ. हे बघा आपला कांदा चांगला झाला आहे. आता त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकू. आता नॉर्मली थोडासा कांदा होऊ देऊ, शेंगदाणे होऊ देऊ. हे बघा इथे झाले आपल्या. आता मनोरा टाकला आपण. हे बघा आता मनोरा चांगला परतून घ्यायचा. आता कोथिंबीर टाकू त्याच्यामध्ये आपण. चांगला कलर चेंज होतोय. चांगला परतवायचा, खाली वगैरे लागू द्यायचं नाही. याच्यामध्ये बघा आता कोथिंबीर टाकली. पाच मिनिट आपण मंद आचेवर होऊ देऊ. आता बघा पाच मिनिटं झाले, मस्त चांगल्यापैकी आपला मनोरा झाला आहे. त्याला आता सर्व करू. हे बघा किती छानपैकी दिसतोय, खायला पण चविष्ट लागतो. चलो बाय.